रुटीनवर राहणार की माझं ऑफिस कितीच्या राहत आहे, मी सकाळी किती वाजता उठतो. बघा आता वाजले आहे सात. पुणे में थंडी बहुत बढ़ गई है एक तो एक तर डिसेंबरमध्ये राहणार
बहुत थंडी आहे. डिसेंबर आणि
आलो आहे आणि थंडी एवढी ना, खूप जास्त थंडी. मी स्कार्फ बांधून आहे आणि जॅकेट घालून आहे. आणि मॉर्निंग तुमच्या सगळ्यांना, Aditya Khadse यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. थंबनेलवरून तुम्ही ओळखलं असेल की आजचा टॉपिक कशावर आहे. आज माझ्या रुटीनवर राहणार की माझं ऑफिस कितीच्या राहत आहे, मी सकाळी किती वाजता उठतो. बघा आता वाजले आहे सात. तर मी दूध पॅकेट आणलं आहे आता. तर ताईने मला सांगितलं होतं, दूध पॅकेट आणलं आहे मी. सात वाजले आहे, आता मी फ्रेश व्हायसाठी जातो. मी रेडी वगैरे झालो आहे आणि ताईनं स्वयंपाक वगैरे बनवला आहे. तर टिफिन पण पॅक केले आहे ताईनं. आता नऊ वाजले आहे, तर आम्ही निघतो आता. आम्हाला साडेनऊपर्यंत पोचावं लागते. ताईचं ऑफिस दहा वाजेचं असतं, दहा वाजताचं, आणि माझं साडेनऊचं असतं. तर आता आम्ही निघतो. बरं पोचलो मी आता ऑफिसला, बट let पोचलो आहे थोडंसं, दहा मिनटं. नऊ वाजून चाळीस मिनटाला पोचलो आहे. साडेनऊचं ऑफिस असतं, फक्त दहा मिनटंच लेट झालो आहे. तर मी जातो आता ऑफिसला. मला टी ब्रेक, मला आता दोन वाजून तीस मिनिटाला मला लंच ब्रेक झाला आहे. साडे अकराचा टी ब्रेक होता, बट मी घेतला नव्हता. मला काही नाही जास्त काम होतं, सो त्यामुळे. तर आता मला दोन वाजून तीस मिनिटाचा लंच ब्रेक झाला आहे, तर मी कॅन्टीनला जातो जेवायला. आजच्या जेवणामध्ये आलूचा चोखा आणि चपाती. माझं जेवण झालं आहे, आता वाजले आहे तीन. सो मी आता जातो आता अंदर, माझं जे काही काम आहे ते करून घेतो आणि तुम्हाला मग आता डायरेक्ट जेव्हा माझं ऑफिस सुटणार तेव्हा मी तेव्हा मी तुम्हाला भेटतो. हा ऑफिस सुटला आहे माझं, धीरजचा पण सुटला आहे, दोघांचा सुटला आहे.
आता आम्ही घरी चाललोय, थोडं लॉग उशिरा दिलं.
उशिरा झाला आहे लॉगआउट. आणि स्कूटी काढतो आणि ताईला घ्यायसाठी जातो.
चलो बाय.
बाहेर आहे ताई, वेट करत आहे.
सो आता आधी जॅकेट घालतोय कारण बहुत थंडी आहे.
थंडी लगती बहुत, पुणे में थंडी बहुत बढ़ गई है एक तो.
ही थंडी नॉर्मल आहे पुण्यातली. मेन थंडी
नाही तर वाढेल आता. आता काय नोव्हेंबरच आहे ना एक तर, डिसेंबरमध्ये राहणार.
डिसेंबर आणि जैनमध्ये खूप थंडी राहणार आहे. सो ही आधीची गाडी आधी आधी मला गेटपर्यंत ड्रॉप करेन आणि त्यानंतर मी चालत चालत जाईन.
धीरज तुला गेटपर्यंत ड्रॉप करतो.
हम्म, चल.
तुला भूक लागली आहे,
अरे एक कचोरी खातोय.
खा खा खा. मी पण घेतो कचोरी.
आता कचोरी खातोय.
हम्म.
तर ताई, अजून मी घराकडे आलो आहे आणि थंडी एवढी ना, खूप जास्त थंडी. मी स्कार्फ बांधून आहे आणि जॅकेट घालून आहे. आणि ताई इकडे भाजीवाला घेत आहे, तर स्वयंपाक बनवायचे असो त्यामुळे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल माझ्या रुटीन असं असतो. तर आता वाजले आहे आठ वाजून पंचेचाळीस बघा मित्रांनो, आणि ट्रॅफिक होती सो त्यामुळे टाईम झाला. तर आता आम्ही घरी जातो, म्हणजे घरापाशीच आहे, घरी जातो, मग फ्रेश होऊन तुम्हाला भेटतो. चिवडा खातो. जेवणाला तर वेळ आहे, ताई बोलली की थोड्या वेळामध्ये बनवणार म्हणून जेवण. तर मी चिवडा खातो. आणि तुम्ही दिवसभरामध्ये बघितलं असेल माझ्या ऑफिसचं रुटीन कसं होतं, काय होतं. आज ऑफिसचं रुटीन दाखवलं ना ते मी, माझ्या किती वाजता ब्रेक होतं आहे, काय होतं आहे, लंच ब्रेक वगैरे.
हम्म. किती लेट झालं लंचला आज?
हां, आज लेट झालं, थोडंसं लेट सोडलं होतं त्या. स्वयंपाक झाला आहे आणि स्वयंपाकमध्ये आहे आज जेवणात फिक्की खिचडी आणि लाल मिरची.
आणि लाल मिरची.
तर आम्ही जेवण करतो.
घरची आठवण आली.
घरची आठवण आली,
आई.
मम्मीचीच आठवण आली खिचडीला पाहून. कर मित्रांनो, तुम्ही आजचा ब्लॉग बघितला असेल की आज दिवसभरामधली माझी धावपळ कशी असते, सकाळी किती वाजता उठावं लागतं आहे, काय करावं लागतं आहे, ऑफिसला कसं जावं लागतं आहे, कुठल्या टाईममध्ये पोचावं लागतं आहे, तर तुम्ही सगळं बघितलं असेल. तर मित्रांनो, असं असतं माझं डेली रुटीन ऑफिसचा. उद्या पण परत हाच रुटीन असते, हाच रुटीन चालू आहे जॉबला लागल्यानंतर. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथं सेंड करतो. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. तुमच्या सगळ्यांना गुड नाईट, बाय.